नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघा आगळा वेगळा विषय घेऊन आलेला आहे आणि हा आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त सहावीच्या मुलांसाठी आहे. कुणासाठी आहे? फक्त सहावीच्या मुलांसाठी आहे, जे सहावीसाठी नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षा देत आहेत, नवोदय विद्यालयामध्ये ज्यांना ऍडमिशन घेऊ इच्छित आहेत, तर अशा मुलांसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ठीक आहे, खास सहावीच्या मुलांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आजचा टायटल लक्षात घ्या, मोफत शिक्षणासह शैक्षणिक निवासी शाळा आहे. बघा, एक रुपया पण लागणार नाही. ठीक आहे, सगळं फुकट असणार आहे, सगळं मोफत असणार आहे. फक्त काय परीक्षा पास होणं तुम्ही फक्त गरजेचं आहे. ठीक आहे, सगळं मोफत, तुम्हाला तिथं राहणं, खाणं, पिणं सगळं मोफत, शिक्षण पण मोफत. आणि शिक्षण काय साधं सुद्धा नाही, शिक्षण कसलं आहे? सीबीएसईचं शिक्षण आहे. लक्षात घ्या, बाहेर फीसा विचारा किती आहेत, आणि इथं सगळं तुम्हाला गव्हर्नमेंट तर्फे मोफत असणार आहे. फक्त एकच अट आहे. काय अट आहे? तर प्रवेश परीक्षा पास होणं एवढीच फक्त इथं अट आहे. तर बघूयात की नेमकं काय काय मोफत आहे. चला, नवोदय विद्यालयाने बघा सीबीएसई शी संलग्न आहे. नवोदय विद्यालय कशाशी संलग्न आहे? सीबीएसई शी संलग्न आहे. आणि इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या हुशार मुलांना मोफत निवासी दर्जाचं शिक्षण देतात. अगदी मोफत, एक रुपया सुद्धा तुमच्याकडून घेतला जात नाही. मस्त सकाळी दूध बीध असतं, फळं बिळं खायला असतात, रोज सकाळी नाश्ता असतो, दुपारी जेवण असतं, संध्याकाळी जेवण असतं आणि अधूनमधून स्वीट पण असतं. एवढं भारी जेवायला असतं. ठीक आहे, त्यामुळं जास्तीत जास्त अभ्यास करा. पुढे बघा, नवोदय विद्यालयात प्रवेश इयत्ता सहावी आणि इयत्ता नववी आणि अकरावी मध्ये पार्श्व प्रवेशासह, म्हणजे परीक्षा घेऊन जे प्रवेश परीक्षा आहे ती परीक्षा प्रवेश परीक्षा पास झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तिथे सहभागी करून घेतलं जातं. त्यानंतर प्रत्येक नवोदय विद्यालय ही सहशैक्षणिक निवासी संस्था आहे जी विद्यार्थ्यांना मोफत भोजन, निवास, मोफत शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके, स्टेशनरी, रेल्वे आणि बसचे भाडे काय करते? प्रदान करते. बघा मित्रांनो, नुसतंच तुम्हाला शिक्षण पण फुकट नाही, राहणं पण फुकट आहे. त्यानंतर जे काय तुम्हाला वह्या पुस्तक लागणार ते पण फुकट आहे. घरी जायला यायला सुद्धा तुम्हाला पैसे भेटणार आहेत. बसचं भाडं ठीक आहे दोनशे रुपये असेल, दोनशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यावरती पडणार. म्हणजे घरी जाणं येणं सुद्धा तुम्हाला कुठं कोण भेटणार आहेत पैसे? गव्हर्नमेंट कडून, या नवोदय विद्यालयाकडून भेटणार आहेत. पण फक्त एक अट मान्य आहे, एक अट तुम्हाला मान्य करायला लागेल. कुठली? तुम्हाला प्रवेश परीक्षा पास व्हावी लागेल तरच तुम्हाला हे सगळं भेटेल फुकटमध्ये एकदम. ठीक आहे, चला पुढं. तथापि बघा, इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांकडून विद्यालय विकास निधी म्हणून खाली काही सूट मिळालेल्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून वगळून दर महिन्याला बघा सहाशे रुपये नाममात्र शुल्क तिथं आकारलं जातं. कुणाचं कोण? नववी आठ ते बारावीच्या विद्यार्थ्याकडून. ठीक आहे, ज्यांना बाबा याच्यामध्ये जे काही आरक्षित लोक असतील, ठीक आहे, तर त्यांना तिथं फक्त सूट दिली जाते, इतरांकडून सहाशे रुपये त्या ठिकाणी घेतले जातात नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांकडून.
ठीक आहे. त्यानंतर बघा, इयत्ता सहावी ते आठवीचे सर्व विद्यार्थी त्याच्यात येतात. जे पुन्हा सर्व विद्यार्थ्यांनी एस सी प्रवर्गातील विद्यार्थी असतील, एस टी प्रवर्गातील विद्यार्थी असतील, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे वार्ड असतील. त्यानंतर बघा, सूट मिळालेल्या श्रेणी व्यतिरिक्त पंधराशे रुपये किंवा पालकांकडून दरमहा मिळणारा वास्तविक बालशिक्षण भत्ता यापैकी जो कमी असेल तो तिथे आकारला जाईल नववी ते बारावीच्या विद्यार्थ्याकडून. ठीक आहे, चला. त्यानंतर बघा मित्रांनो, आपण जवाहरलाल नवोदय विद्यालयाची ही बॅच दोन हजार पंचवीस चा टार्गेट ठेवून आपण सुरू केलेली आहे. इयत्ता सहावी आणि नववीच्या वर्गासाठी सुरू केलेली आहे. आपल्या बॅचेस मध्ये बघा सगळे लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर असतील. आपल्या बॅचचे फीचर्स लक्षात घ्या. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असेल, अनलिमिटेड वेळा किती वेळा तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पाहू शकता. त्यानंतर सगळे टेस्ट सिरीज असतील, ई बुक नोट्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असतील. त्यानंतर लेक्चर अनलिमिटेड वेळा किती वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. एखादा टॉपिक तुम्हाला नाही समजला तर तुम्ही तो कितीही वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. आणि आपलं बघा आता हे सगळं पाहायचं कुठं हा प्रश्न तुम्हाला निर्माण झाला असेल. मग हा सगळं कुठं बघणार तुम्ही? डबल OOAcademy Pune नावाचा आपला ऍप आहे, ते ऍप प्ले स्टोअरला डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील. आणि जर तुम्हाला काही शंका कुशंका असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला तुम्ही तुमच्या शंका कुशंका विचारू शकता. ठीक आहे. आता तुम्हाला वाटेल फोन उचलणार की नाही, तर फोन उचलला जाणार. तुमच्या सर्व शंका कुशंकांचं त्या ठिकाणी काय करणार, तुम्हाला सगळे तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचे सगळे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. ठीक आहे. तर अशा प्रकारे पुन्हा भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.